मोक्का गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपीनं गुन्ह्याचे वकीलपत्र असलेल्या महिला वकिलाच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली आहे. घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोक्का कोर्ट केस कामकाजाचे मूळ कागदपत्र असा 1,92,700 रुपयांचा ऐवज नेला असून काटवण खंडोबा परिसरातील सप्तपदी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे ही घटना घडली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट नाजमीन वजीर बागवान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण कोळपे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. किरण कोळपे विरोधात 2022 मध्ये MIDC police ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचे वकीलपत्र फिर्यादी यांच्याकडे होते. त्यावेळी फिर्यादी आणि किरण यांची ओळख झाली होती. दरम्यान किरण विरोधात 2023 मध्ये राहुरी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात त्याला मोक्का लावण्यात आला होता. या गुन्ह्याच्या कामकाजही फिर्यादी पाहत होत्या. त्याला गुन्ह्यात अटक झाली होती आणि नंतर जामीनही मिळाला होता. दरम्यान गुरुवारी दुपारच्या सुमारास फिर्यादी त्यांच्या काटवण खंडोबा येथील घरी असताना किरण तेथे आला. त्याने फिर्यादीच्या घरात अनधिकारानं प्रवेश करत फिर्यादीचा बळजबरीनं हात पिरगाळून दुखापत केली. घरातील कपाटाची उचकापाचक करत त्यानं 3.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण, कानातील सोन्याच्या साखळ्या, 32,700 रुपयांची रोकड आणि किरण याच्या विरुद्ध दाखल मोक्का कोर्ट केस कामकाजाचे मूळ कागदपत्र नेले असल्याची फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.